तर आता ते गाईड काका आहेत ज्यांनी आपल्याला तिकीट्स दिल्या, ते आपल्याला दरबार हॉल दाखवत आहेत. प्लस ठासणीच्या बंदूक आहेत, ज्यात एक गोळी मारायला जवळजवळ चार पाच मिनटं लागतात, म्हणजे दहा.
Shivaji Shivaji Maharaj.
Chhatrapati Shivaji Maharaj. Hello, good morning सगळ्यांना आणि सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या Avnik Vlogs या यूट्यूब चॅनलला. आणि रिसॉर्टजवळच रिसॉर्टजवळ शिरोडा बीच आहे, तिथे गेलो रात्रीचं. रात्रीचं म्हणजे साडेसातला, पण साडेसातला अंधार होता, त्याच्यामुळे काही शूट करता आलं नाही, पूर्ण काळोख असल्यामुळे काही दिसत नव्हतं. पण तिथे गेलो, तिथे थोडा टाईम स्पेंड केला आणि त्याच्यानंतर आलो. जेवल्यानंतर आपला डे एंड झाला काल आणि आता सकाळचे साडेसात झालेले आहेत आणि आता सगळेजण रेडी होतात आहेत, कारण आज खूप ठिकाणी आपल्याला फिरायचं आहे. सो बघू जेवढे आपले पॉईंट्स कवर करता येतील तेवढे आपण करूयाच. तर स्टे ट्यून.
ओके, तर आता आपण सावंतवाडी पॅलेसला आलो आहे इथे. तर इथे तिकीट काढलेत, पर पर्सन पन्नास रुपये अडल्ट्स आणि लहान मुलांचे दहा वीस रुपये असं काहीतरी करून आपले साडेतीनशे रुपयाच्या तिकीट झालेले आहेत. छान एरिया आहे, समोरच मोती तलाव आणि त्याच्यासमोर हा पॅलेस. फर्स्ट टाईम माझं तर फर्स्ट टाईम आहे सावंतवाडी, निकिता तर काय बाय डिफॉल्ट फर्स्ट टाईमच असेल. तर आता ते गाईड काका आहेत ज्यांनी आपल्याला तिकीट्स दिल्या, ते आपल्याला दरबार हॉल दाखवत आहेत. चला चेक करूया. अजून आपल्याला इथे काहीच माहिती नाही, इथे आपण काय करणार काय फिरणार आहे बघूया. चलो let's go.
हे बघा, हा किल्ला या तुम्हाला माहिती देतो. आलं ना?
सांगा तुम्ही.
हे बघा, हा सावंत भोसल्यांचा राजवाडा. या राजवाड्याची स्थापना शिवाजी महाराजांच्या अगोदर झाली, म्हणजे पंधराशे ऐंशी मध्ये. इथल्या पहिल्या राजांचं नाव खेम सावंत भोसले. हा जो कोकणचा भाग होता ना, त्यामध्ये सावंतवाडी, कुडाळ, वेंगुर्ले आणि काही गोव्याचा भाग यांच्या ताब्यात होता. हे इथले शेवटचे राज्याभिषेक झालेले राजा म्हणजे शिवराम राजे भोसले. यांचा राज्याभिषेक तेरा मे एकोणीसशे सत्तेचाळीस साली झाला. अठ्ठेचाळीस साली संस्थाना विलीन झाल्यानंतर हे पंचवीस वर्ष काँग्रेसचे आमदार होते स्वतः सावंतवाडी. यांचे वडील ते सावंतवाडीचे आदर्श राजा, त्यांना पंचम खेमराज म्हणतात. इथे जे कॉलेज आहे ना, पंचम खेमराज महाविद्यालय आहे, ते त्यांच्या नावाने. त्या राजांचा कार्यकाळ एकोणीसशे चोवीस ते एकोणीसशे सदोतीस पर्यंत होता. त्यावेळी त्या राजाने सावंतवाडी शहराची रचना केली होती. त्या काळात त्यांनी सगळ्या सोयी उपलब्ध करून दिल्या होत्या जनतेसाठी. स्वतः महात्मा गांधीजी इथे आले होते. त्यांची कार्यपद्धत बघितली त्यांना रामराजा ही पदवी दिली. हा त्यांच्या आईचा फोटो, राणी पार्वती देवी, ह्या विधानसभेचे आमदार होत्या. पूर्वी इथे दरबार भरायचा.
इथे राजा बसायचे आणि त्यांचे सरदार लोक त्या काळात दोन्ही साईडला बसायचे आणि गॅलरीमध्ये राजघराण्यातली लेडीज होते. त्याच्यावर स्टार करून ठेवले आहेत ना, ते त्यांचे तलवारी आहेत वेगवेगळ्या पद्धतीचे. हे सिंहासन पूर्ण त्यांचं चांदीचं आहे. आणि वाघ आहे तो आंबोली घाटात मारलेला आहे, याला पटेरी वाघ म्हणतात. तो काचीत भरून ठेवला आहे तो बिबट्या. ही शालू आहे लग्नातले. हे ठासणीच्या बंदुका, दरवाजाची कुलप आणि इथे हे जे पेंटिंग चालतं इथलं ट्रेडिशनल आर्ट आहे सावंतवाडी. हे सगळं हँडवर्क आहे, हाताने पेंटिंग केलं. बघा तुम्ही कसं पेंटिंग केलं.
हो हो, ते त्यांनी सांगितल्याप्रमाणे ही त्या काळातली शाल आहे. त्यांना आता मला पूर्ण इन्फॉर्मेशन ऐकली नाही, कोणी दिले काय दिले, पण ही त्या काळातली शाल आहे, म्हणजे अजून त्यांनी जतन करून ठेवले.
हो,
खूप साऱ्या गोष्टी आहेत, खूप साऱ्या अँटिक गोष्टी आहेत. हे काहीतरी काय पण अँटिक काहीतरी गोष्ट आहे.
हे अँटिक आहे.
प्लस ठासणीच्या बंदूक आहेत, ज्यात एक गोळी मारायला जवळजवळ चार पाच मिनटं लागतात. म्हणजे दारू टाकायची, गोळी टाकायची, म्हणजे ठासणीने ती ठासायची आणि मग जाऊन ती गोळी इथे पोचली की इथून ट्रिगर खेचून फायर करायचं. त्यांनी सांगितलं आंबोली घाटातला हा शिकार केलेला बिबट्या आहे, त्याचा कातडा आहे, तिकडे वाघाचा कातडा आहे.
हा बिबट्या पण मारलेला आहे ना? ओके,
तेव्हाचे राजे करायचे, आता तर बंदच आहे ते, तेव्हाचे राजे करायचे त्याच्या गोष्टी. आता हे जुन्या रूमच्या चाव्यांचा गुच्छ आहे, जे इथे असतील इथे लॉक, त्याच्यात गुच्छ आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची पेंटिंग आहे. तुला काय करायचं?
ते जे करतायत तेच.
आपण खराब करू का?
आपल्याला नाही जमणार.
आत बघा बसले
हे काय आहे सगळं?
ते सगळे प्यादे आहेत.
काय रंगवता तुम्ही?
ते बुद्धिबळासाठी जे हे असतात ना, त्याचे प्यादेवरती चेससाठी सोंगट्या त्या आहेत.
सोंगट्या,
ते ब्लॅक अँड व्हाईट असतं, तर हे रंगीत बनवतात ग्रीन आणि रेड म्हणून.
हत्ती, घोडे, राणी.
एवढे छोटे छोटे त्यांनी रिटेल काढले, आपले हात खराब करत.
हो,
त्यांनी तर ओळखायचं तू काय काढलंय त्यांनी.
झाडं खूप काही नाही, एक फक्त हे मुरलं नाही.
हां,
घोडा, घोडा आहे.
वाव, यस, पटकन त्यांनी ते हे केलं.
मस्त गेलं ना.
हा, मस्त.
हा पण त्या गेममधला कॅरेक्टर आहे का?
पेन्सिल वर्क काही नाही याच्यात.
ओके, हा पेन्सिल वर्क नाहीच आहे, बरोबर, डायरेक्ट हँडवर्क आहे.
वा, मस्त.
आणि कार्टून बघा, आणि नंतर डोळे वगैरे काढायचे, कार्टून कार्टून वगैरे.
हां हां, कार्टून डोळे.
गांधीजी.
नाही.
शाबू ओळखलं.
गांधीजी आहेत का?
हो बरोबर.
हो.
मग त्याची दाढी काढली होती.
दाढी कुठे आहे त्यांना? मिशी आहे.
मिशी आणि नाक
हा.
हे बघ, अजून त्यांनी पूर्ण काढलंय पूर्ण ते.
त्याच्यावरून आपण ओळखलं.
व्यंगचित्र आहे, व्यंगचित्र.
व्यंगचित्र. हा
व्यंगचित्र आहे. ओके.
असं डायरेक्ट ते काढ काढ काढलेलं नाही.
काय बनवतात आता?
हे शिवाजी महाराज, संभाजी महाराज,
वा,
तेच शिवाजी संभाजी महाराज.
संभाजी संभाजी महाराज नाही तर शिवाजी महाराज, शिवाजी महाराज म्हणत. हा, शिवाजी शिवाजी महाराज.
छत्रपती शिवाजी महाराज.
पण कंटाळा करायचं.
हम्म, व्हेरी गुड.
मस्त. तर आपण पॅलेस जो आहे तो बाहेरून जो राजवाडा होता, बसण्याचा महाराजांचं जे सिटिंग एरिया होता ते बघितल्यानंतर आपण आत आलेलो आहोत पॅलेसच्या. इथे राजघराण्याचे फोटो दालन म्हणून एक पूर्ण मोठा रूम आहे. तिथे जुन्या काळातले राजा महाराजांचे फोटोज आहेत. सगळं फोटोंचे जतन करून ठेवलं आहे त्यांनी. त्याच्यानंतर इथे सावंत भोसले आणि सावंतवाडीकर घराण्याची वंशावळ आहे एवढी मोठी, मस्त दिली आहे छान अशी.
आतून पाळणा आहे, ह्याला टाका.
काय म्हणतात, झिलवा पाळणा पाळणा. इथे बऱ्याच साऱ्या अँटिक गोष्टी आहेत, जसं की शंकर भगवानाची मूर्ती, त्याच्यानंतर या अँटिक सगळ्या मूर्ती आहेत ज्या जतन करून गेल्या. दगडाची पाषाणाची गणपती बाप्पाची मूर्ती, त्याच्यानंतर हे फोटोज आणि जे फोटोज आहेत त्या फोटोच्या खाली त्याची पर्टिक्युलर माहिती, नाव, पाळणा पण आहे. तर आपण इथे सावंतवाडीला लाकडाच्या खेळणीचं दुकान आहे, आपण तिथे आलेलो आहोत. सावंतवाडी आपल्याला माहिती आहे की लाकडाच्या खेळणीसाठी प्रसिद्ध आहे. सो एवढी सारी आपण सामान घेतलेलं आहे. शोपीसची ही फळं, ही काही खेळणी, भातुकली आहे, काही लहान मुलांची खेळणी आहेत, बऱ्याच साऱ्या व्हरायटी आहेत.